नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शिंदेच्या 15 नेत्यांची सोडचिठ्ठी, मातोश्रीवर मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. अखेर एकनाथ शिंदे यांच्या हातातून आता पक्षाची गळती सुरू झालेली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची बाजू घेत उद्धव ठाकरेंची साथ सोडणारे असंख्य नगरसेवक आता पक्षप्रवेश करण्यासाठी धजावत नाहीयेत. नेमकं घडलं काय, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. महत्त्वाची बातमी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी. ठाकरेंची शिवसेना संपली, ठाकरे ही शिल्लक सेना असं वारंवार भारतीय जनता पक्ष आरोप करत राहिलं. मात्र ठाकरेंनी आपली ताकद कायम ठेवली आणि ज्या सरकारमध्ये मंत्री आणि आमदार खासदार आहेत, त्याचबरोबर तेच उद्धव ठाकरे यांचीही तेवढे चाहते आहेत. यावरून दोन चार जण जर सोडलं, त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती खालच्या स्तराला जाऊन या ठिकाणी टीका केलेली आहे. मात्र त्यांना सोडून मात्र प्रत्येकाला असं वाटतं की ठाकरेंकडेच आता पुन्हा गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. अशातच या चर्चांना उधाण आलंय. विदर्भामधून, विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील काही शाखामधून शाखाप्रमुख, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, त्याचबरोबर ती परभणी जिल्ह्यातील काही शहर प्रमुख यांनी पुन्हा एकदा ठाकरेकडे जाण्यासाठी आपला मार्ग निवडलेला आहे. अशातच मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामधून मुंबईतील असंख्य नगरसेवक हे आता त्याचबरोबर होती ठाण्यातील एक सहा नगरसेवकांचा ग्रुप आहे, तो दाऊद संजय राऊत यांना भेटल्याची चर्चा ही तेवढीच समोर येते. संजय राऊत यांनी त्यांना प्रवेश देण्यासाठी इच्छुक दर्शवलेली आहे. अशातच ठाण्यामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंचं वर्चस्व वाढताना दिसत आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे शिंदेच्या बरोबरती कार्यक्रम करून त्यांना त्यांच्या जागेवरती शांत ठेवलेलं आहे. त्यामुळे आता दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि सर्वात मोठी अडचण एकनाथ शिंदे यांची झालेली आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्याकडे दर आठवड्याला होणारे पक्षप्रवेश ते मात्र आता थांबलेले आहेत. अशातच ठाकरेंकडे पुन्हा एकदा या निवडणुकीच्या तोंडावरती या ठिकाणी पक्षप्रवेश होताना दिसत आहे. तर असंख्य जे नाराज पदाधिकारी शिंदे सेनेमध्ये, ज्यांना भाजपच्या इशाऱ्यावरती काम करायचं लागत, त्यांना पुन्हा एकदा ठाकरेंकडे येण्याची त्यांचीही वाटचाल सुरू आहे. कल्याण डोंबिवलीमधून अतिशय महत्त्वाचा पक्षप्रवेश झालेला आहे. माजी शहर प्रमुख, त्याचबरोबर ती माजी नगरसेवक यांनी ठाकरेंच्या सेनेमध्ये मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे येणारा काळ ठाकरेंसाठी अतिशय अजून महत्त्वाचा ठरणार आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने हे परिणाम आहे. त्याचबरोबर ते अजून युती घोषित न होताच आता मातोश्रीवरती पक्षप्रवेश जोरदार सुरू असल्यामुळे येणारा काळ हा ठाकरेंच्या सेनेसाठी पुन्हा एकदा, तर राज ठाकरेंच्या शिवसेना प्रमुख या वाक्यामुळे पुन्हा एकदा धनुष्यबाण शिवसेना ही ठाकरेंना मिळणार किंवा गोठवली जाणार अशी ही चर्चा रंगू लागली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.